पालकमंत्र्यांनी फन हॉटेल, तुम्ही CCTV check करा गेल्या 15 दिवसाचं, कोण आलं कोण गेलं, कदाचित CCTV गायब असेल. मला काल एका अधिकाऱ्याचा फोन आलेला का आम्हाला 20 करोड जमा करायचा.
नामक व्यक्ती जी आहे ती कुणाच्या ऑफिसमध्ये बसते, कुणासाठी वसुली करते आणि कुणाच्या आदेशावरून वसुली करते, त्यांना कोणी अधिकार दिले, कोणी संरक्षण दिले? पालकमंत्र्यांवरती खंडणीच्या संदर्भात जो आरोप केला आहे तो आरोप हितेंद्र ठाकूर यांनी सिद्ध करून दाखवावा, अन्यथा त्यांना आमच्या जिल्हाध्यक्ष संध्याकाळपर्यंत त्यांना कायदेशीर कारवाईच्या संदर्भात नोटीस जाईल. तर त्यांनी या संदर्भातले पुरावे द्यावेत, अन्यथा त्यांनी या संदर्भात माफी मागावी, अन्यथा आमची लीगल कारवाई त्यांच्या विरोधात सुरू होईल. बाजूला त्यांनी कॉन्ट्रॅक्टर आणि या संदर्भातलं अधिकाऱ्यांच्या बैठकांचं सांगितलं. निवडणुकीच्या काळात सगळेच राजकीय पक्ष वेगवेगळ्या संघटनांच्या बैठका घेत असतात. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सुद्धा वकील असतील, डॉक्टर असतील, सामाजिक संघटना असतील, वेगवेगळे समाजाचे घटक असतील, व्यावसायिक असतील, इंडस्ट्रियलिस्ट असतील, सगळ्यांच्याच बैठका भारतीय जनता पक्ष आणि सगळेच पक्ष घेत आहेत. आणि त्यामुळे यांना या बैठका न दिसता त्या व्यावसायिकांच्या बैठकांमधले कॉन्ट्रॅक्टर का दिसले आणि त्यांच्याकडून खंडणी वसूल केली किंवा त्यांच्याकडून मागणी केली हेच नेमकं का दिसतं? कारण वर्षानुवर्ष आपण तेच करत आहोत आणि त्यामुळे आता त्या बैठकांना व्यावसायिकांना बोलवलं तर त्यांच्याकडून आपल्यासारखीच वसुली केली गेली आहे का, अशी कदाचित शंकेची पाल हितेंद्र ठाकूरांच्या मनात चुकचुकली आहे का, असा प्रश्न आहे. दुसऱ्या बाजूला निवडणुकीमध्ये चिटिंगचा आणि दहशतीचा जो मुद्दा त्यांनी उपस्थित केला, यंत्रणांवरती दबाव, आपण सर्व वसई तालुक्यातले पत्रकार आहोत, आपल्याला माहिती आहे की छोट्या छोट्या निवडणुकांमध्ये सुद्धा महापालिकेतले जे ठेका कर्मचारी आहेत, विशेषतः सफाई कर्मचारी आहेत, यांना त्यांच्या ठेकेदारांमार्फत बहुजन विकास आघाडीच्या बूथवरती बसण्यासाठी दबाव आणणं, त्यांच्या घरच्यांना मतदान करण्यासाठी दबाव आणणं, अन्यथा नोकरीवरून काढून टाकण्याची धमकी देणं, हे प्रकार सर्रासपणे होत असताना हितेंद्र ठाकूरांनी असा आरोप दुसऱ्यांवरती करणं याच्यासारखी दुसरी हास्यास्पद गोष्ट नाही. दहशतीचा मुद्दा उपस्थित करतात. दहशतीचा तुम्हा आम्हाला सगळ्यांनी अनुभव घेतलेला आहे. या वेळेला दहशतवाद हा मुद्दा वसई विरारमध्ये नसताना सुद्धा हितेंद्र ठाकूरांनी जाणीवपूर्वक प्रशासकीय यंत्रणांवरती दबाव आणि दहशतीचा मुद्दा उपस्थित केला. मी आपल्याला आठवण करून देऊ इच्छितो की या दहशतीच्या मुद्द्यावरती 1995 साली 2 वेळेला निवडणूक पुढे ढकलण्यात आली विधानसभेची.
आणि ती का ढकलण्यात आली या संदर्भातले सगळ्या पत्रकारांनाही माहिती आणि लोकांनाही माहिती आहे. त्यामुळे त्यांनी दहशत किंवा प्रशासकीय यंत्रणांवरती दबावाचा आरोप करणं म्हणजे आपण जे करतोय तेच त्यांना स्वप्नात सुद्धा दिसतंय का? गेले 30 वर्ष वसई विरारच्या लोकांना केवळ पाणी या प्रश्नाभोवती तुम्ही गुंतवून ठेवून इतर सर्व समस्या आणि इतर सर्व ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्याकडे तुम्हाला दुर्लक्ष करण्यासाठी तुम्ही त्या लोकांना भाग पाडलं. विजेचा प्रश्न आहे, विजेच्या प्रश्नावरती या ठिकाणी शहरीकरण होत असताना या ठिकाणच्या लोकप्रतिनिधी, विजेचा विषय हा महाराष्ट्र राज्याचा विषय आहे, या ठिकाणी तुम्ही वर्षानुवर्ष आमदार आहात, विजेच्या प्रश्नावरती तुम्ही नेमकं काय, शहरीकरण ज्या पद्धतीने वाढतंय, विजेची मागणी ज्या पद्धतीने वाढतंय त्या पद्धतीचं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करण्यासाठी तुम्ही नेमके काय प्रयत्न केलेत हे लोकांना सगळ्यांनाच माहिती आहे की या वसई तालुक्यात येणारा प्रत्येक नागरिक जो फ्लॅट घेतो त्या फ्लॅट धारकाला जवळपास 500 फुटाचा फ्लॅट घेतला तर त्यावेळेला पूर्वी 300 रुपयाच्या हिशोबाने 1.5 लाख रुपये खंडणी देऊन यावं लागायचं. आता राजा उदार झालाय आणि 100 रुपयाची खंडणी घेतो आणि त्यामुळे हे 100 रुपये कशा पद्धतीने वसूल होत आहेत, कोण वसूल कर, महापालिकेच्या माध्यमातून फाईल मंजूर करण्यासाठी जे 100 रुपयाचा झेड फंडाच्या नावाच्या खाली जी खंडणी वसूल केली जाते या संदर्भातलं एक स्टिंग ऑपरेशन पोलीस यंत्रणा आणि तपास यंत्रणांच्या हाती लागलेला आहे. त्यामध्ये जितूभाई नामक कोणीतरी व्यक्ती आर्किटेक्टच्या दोन ते तीन आर्किटेक्ट वसईचे नामांकित आर्किटेक्ट आहेत, यांच्याशी ते संभाषण आहे. त्याच्यामध्ये एका महापालिकेच्या अधिकाऱ्याचा वारंवार उल्लेख आहे आणि त्या ठिकाणी जे 100 रुपयाचं खंडणी आहे त्याच्या संदर्भातल्या बार्गेनिंगच्या संदर्भातलं अनेक खुलासे यामध्ये आहे. व्यक्ती ही जितूभाई नामक व्यक्ती महापालिकेमध्ये कोणाचा एजंट म्हणून वावरते, तो अधिकारी नेमका कोण आहे आणि आर्किटेक्ट हे खुलासा करतील की हे 100 रुपये कोणाकडून वसूल केले जातात, हे 100 रुपये बिल्डरांकडून वसूल केले जातात तर बिल्डर आपल्या खिशातनं देतो की या ठिकाणी जो फ्लॅट धारक आहे, जो फ्लॅट घेतो त्याच्या फ्लॅटच्या त्याच्या डोक्यावरती जातो, याचाही सगळा खुलासा होईल. दुसरा एक महत्वाचा खुलासा, एक दवे नामक व्यक्ती आहे, त्याच्या संदर्भातली तक्रार ही पोलीस यंत्रणांकडे प्राप्त झालेली आहे. 2 तक्रारदार आहेत, त्यांनी तक्रार केलेली आहे की त्यांचं बांधकाम सुरक्षित ठेवण्यासाठी 250 रुपये पर स्क्वेअर फीट ची मागणी त्यांच्याकडे करण्यात आली, ती देण्यासाठी असमर्थता दाखवल्यानंतर महापालिकेचे अधिकारी त्या ठिकाणी कारवाईला गेले आणि महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्यांना सुचवलं की तुम्ही दवेंशी बोला, त्यांच्याकडे 250 रुपये दिले तरच तुमचं बांधकाम वाचू शकेल. आणि त्यामुळे त्या व्यक्तीने या संदर्भातली लेखी तक्रार ही पोलीस यंत्रणांकडे गेलेली आहे, त्याच्यावरही कारवाई होईल. ही दवे नामक व्यक्ती कुणाशी संबंधित आहे, त्याला कुठल्या नेत्याचा आशीर्वाद आहे, ती कुणाच्या सोबत बसते, ते ह्या सगळ्यांचं जे कॉल रेकॉर्ड्स आहेत आणि CCTV footage आहे हेही चेक करण्याची मागणी आम्ही माननीय उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांकडे करतो. जितूभाई नामक व्यक्ती जी आहे ती कुणाच्या ऑफिसमध्ये बसते, कुणासाठी वसुली करते आणि कुणाच्या आदेशावरून वसुली करते, त्यांना कोणी अधिकार दिले, कोणी संरक्षण दिले, या संदर्भातली चौकशी सुद्धा लवकरात लवकर करावी अशा संदर्भातली मागणी आम्ही माननीय गृहमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे केली.